आज नवरात्रीचा तिसरा दिवस. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटा मातेच्या रूपाची पूजा केली जाते. अतिघाई संकटात नेई शांत डोक्याने काम करायला शिकवणारी देवी चंद्रघंटा. कोणतेही काम पूर्णत्वास न्यायचे तर डोकं शांत हवे, त्यासाठी उपासना केली जाते ती देवी चंद्रघंटेची. काय आहे पौराणिक कथा, काय फल स्मृती भेटते ती पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून. माहिती आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी भगवतीचे चंद्रघंटा या नावाने पूजन होते. देवीचे हे रूप परमशांतीदायक आणि कल्याणकारी आहे. देवीच्या या रूपात तिच्या मस्तकावर घंटेच्या आकाराचा अर्धचंद्र आहे. याच कारणाने तिला चंद्रघंटा म्हटले जाते. अतिशय तेजस्वी रूप धारण केलेली देवी चंद्रघंटा श्रीसुक्तात वर्णन केल्याप्रमाणे हिरण्यवर्ण अर्थात सुवर्ण तेजाची झळाळी आल्यालेली आहे. तिला 10 हात आहे. या 10 हातांमध्ये खड्ग, बाण आणि अन्य शस्त्रास्त्र हाती घेतली आहे. देवी सिंहारूढ झाली आहे. दैत्यांचा पराभव करण्यासाठी देवी ज्यावेळेस रणांगणावर उतरली तेव्हा तिच्या नुसत्या घंटेच्या नादाने त्रिलोक हादरले. नवरात्रीच्या पूजेत तिसऱ्या दिवसाचे अधिक महत्त्व आहे. या दिवशी साधकाचे मन मणिपूर चक्रात प्रवेशा करते. या स्थितीत गेलेल्या साधकाला देवी चंद्रघंटेच्या अस्तित्वाची जाणीव होते. तसेच दिव्य सुगंध तसेच दिव्य ध्वनी यांचीही अनुभूती येते. असे म्हणतात, देवी चंद्रघंटेच्या आशीर्वादाने साधकाचे पापक्षालन होते व ध्येया आड येणारी संकटे दूर होतात. देवीची आराधना निश्चितच फलदायी आहे, परंतु देवीचे रूप साधकाला कोणत्याही संकटाला सामोरे जाण्याचे बळ देते. तिचे वाहन सिंह पराक्रमी आणि निर्भय होण्याची शक्ती देते. तिचा घंटानाद भक्तांना वाईट ध्वनी लहरी तसेच निराशाजनक विचारांपासून दूर ठेवतात. दुष्टांचे दमन आणि विनाश करण्यात सदैव तत्पर असूनही देवीचे रूप अतिशय सात्विक आहे, जे पाहताच साधकाला प्रचंड दिलासा मिळतो, मन शांती मिळते. म्हणूनच असे म्हटले जाते की देवी चंद्रघंटेची उपासना करणाऱ्या उपासकाला बुद्धी, शौर्य, तेज याबरोबरच विनम्रताही अंगी बांधली जाते. देवीच्या मुखावरचे अलौकिक तेज भक्तालाही लाभते. देवी आपल्या करुणामयी दृष्टीने प्रत्येक उपासकावर प्रेम, वात्सल्य आणि मायेचा वर्षाव करते आणि दुष्टांना दंड देते. आपल्यालाही काया, वाचा आणि मनाने देवीला सर्वस्व अर्पण करायचे असेल तर तिच्या ठाई निस्सीम श्रद्धा हवी. देवीकडे ऐहिक सुखांची मागणी न करता तिच्यासारखेच शूरत्व, वीरत्व मागावे. समाजकंटकांचा नायनाट करण्यासाठी बळ मागावे. आपण ज्या आराध्य दैवताची उपासना करतो त्याचे थोडे तरी गुण आपणही अंगीकारले पाहिजे. अन्याय करणाया इतकाच अन्याय सहन करणाराही गुन्हेगार असतो. आपल्या दैवतांनी नेहमीच प्रसंगी दोन हात करण्याची शिकवण दिली आहे. म्हणून देवीच्या पूजे इतकाच आपल्या कर्तृत्वाचा डंका वाजेल तेव्हा शत्रुभय भीत होऊन दुष्कृत्य करण्यास धजावणार नाही. ही मानसपूजाच देवीलाही अपेक्षित आहे. आपण ती करूया आणि एकमुखाने म्हणूया, जगदंबचा उधे उधे.